अभियान अंतर्गत जत शहरातील तमाम मतदार बंधू भगिनी यांना जाहीर आवाहन करण्यात येते की मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025.
Hi Bhumika, hi Jyoti, hi Geeta, hi Sanika. कसे आहात तुम्ही सगळे? मी पण मजेत. आपण खूप दिवसांनी भेटलो नाही का? मग आज पाणीपुरी तर झालीच पाहिजे. हो.
खाऊ अगोदर छान गप्पा तरी मारू. मग काय विषय सानिका, ज्योती, गीता?
काही नाही ग, मस्त कॉलेज चाललंय. डिसेंबर महिन्यात कॉलेजची ट्रिप आहे आणि यल्लमा देवीची यात्रा आहे. मग काय मज्जाच मज्जा.
अगं 2 तारीख विसरलीस का काय ज्योती?
काय आहे ग 2 तारखेला?
आपल्याकडे ना हे असंच आहे, लोकांना काय महत्वाचे आणि काय नाही हेच समजत नाही. अगं 2 तारखेला जत नगर परिषदची निवडणूक नाही का?
अगं मी तर विसरले.
अगं मी तर माझे नाव नोंदणी अधिकाऱ्याकडून यापूर्वीच नोंद करून घेतले आहे आणि महत्वाचे म्हणजे मला पहिल्यांदाच मतदान करण्याचे भाग्य मिळाले आहे. तू केलं का भूमिका?
हो ना, मी तर केली.
छान भूमिका. सानिका, तू केलं?
मी तर मतदानाचा हक्क बजावलाय.
Very good Sanika. Geeta, Jyoti, तुम्ही केलं?
काय उपयोग आहे, निवडून येणारे निवडणूक येतात आणि मोठे होतात.
येथे शिक्षण, नोकरी, घरच्या अडचणी, ना रस्ते ना पाणी. अगं कॉलेजला यायला वेळेत बस सुद्धा नाही. जनता अनेक समस्यांनी बेजार आहे. अगं म्हणून लोकशाहीनं आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय. आपण शिकलेल्या उमेदवाराला निवडून देऊ, नगराध्यक्ष व नगरसेवक बनवू व पर्यायाने आपल्या शहराचा विकास करू. समजलं?
खूप छान माहिती दिलीस तू भूमिका. आमचे सर्वांचे डोळे उघडले. आता आपण सर्वांनी एक निश्चय करूया.
मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. आपले मत आहे अनमोल, त्याचे कधीच नाही होणार मोल. आपले मत राष्ट्राचा प्राण.
थांबा थांबा, प्रचारासाठी उमेदवार आले.
नमस्कार, माझे नाव मेघा गडदे. मी नगरसेविका या पदासाठी उभारलेली आहे. तुम्ही आम्हालाच मत करा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मारुती माळी. तुम्ही आम्हालाच मतदान करा. नमस्कार.
हो, आम्ही तुम्हालाच मतदान करू. आम्ही सुशिक्षित, निर्व्यसनी, चारित्र्य संपन्न आणि जतचा विकास करणाऱ्या उमेदवारालाच निवडून देऊ. धन्यवाद.
हेच आहे कर्तव्याला चुकू नको.
पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर. ये पुढे मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर.
हाय ज्योती, हाय गीता, हाय सानिका, कसं आहे तुम्ही सगळे?
हाय अदिती. आम्ही मजेत, तू कशी आहेस?
मी पण मजेत. आज सुट्टी आहे माझ्याकडे, हो ना?
हो ना.
मग आज पाणीपुरी तरी खाल्ली का नाही
अगं थांब अदिती, पाणीपुरी नंतर खाऊ, अगोदरी छान गप्पा तरी मारू. मग काय विषय सानिका, ज्योती, गीता?
काय नाही ग, मस्त कॉलेज चाललंय. डिसेंबर महिन्यात कॉलेजची ट्रिप आहे आणि यल्लमा देवीची यात्रा आहे. मग काय मज्जाच मज्जा.
हो ना.
अगं 2 तारीख विसरलीस का काय?
तारखेला?
आपल्याकडे ना हे असंच आहे, लोकांना काय महत्वाचे आणि काय नाही हेच समजत. अगं 2 तारखेला जत नगर परिषदेची निवडणूक नाही का?
अगं मी तर विसरले.
अगं मी तर माझे नाव यापूर्वीच नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंद करून घेतले आणि महत्वाचे म्हणजे मला यावेळेस पहिल्यांदाच मतदान करण्याचा भाग्य मिळाले आहे. तू केलं का भूमिका? छान भूमिका. सानिका, तू केलं?
हो तर, मी तर मतदानाचा हक्क बजावलाय.
Very good Bhumika, very good, very good Sanika. Geeta, Jyoti, तुम्ही केलं?
काय उपयोग आहे, निवडून येणारे निवडून येतात आणि मोठे होतात.
इथे शिक्षण, नोकरी, घरच्या अडचणी ना रस्ते ना पाणी. अगं कॉलेजला यायला सुद्धा बस सुद्धा नाही. जनता अनेक समस्यांनी बेजार आहे. अगं म्हणून लोकशाहीनं आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय. जो उमेदवार शिकलेला आहे, ज्याला आपल्या समस्या, जनतेच्या समस्येची जाण आहे, अशाच उमेदवाराला आपण निवडून द्यायचं व नगराध्यक्ष व नगरसेवक बनवायचं व पर्यायाने आपल्या शहराचा विकास करायचा व करून घ्यायचा. समजलं?
खूप छान माहिती दिलीस तू भूमिका. आमचे सर्वांचे डोळे उघडले. आता आपण सर्वांनी एक निश्चय करूया.
मतदानाची जबाबदारी पार पाडा. नाही होणार.
थांबा थांबा, प्रचारासाठी उमेदवार आले.
नमस्कार, माझे नाव मेघा ढगे. मी नगरसेविका या पदासाठी उभारलेली आहे, तरी तुम्ही आम्हालाच मत करा.
नमस्कार, मी मारुती माळी. मी नगराध्यक्ष या पदासाठी निवडणुकीत उभारलेलो आहे. मला निवडून द्या. हे ह्या मतदानासाठी मतदान आम्हालाच करा. धन्यवाद.
आम्ही सुशिक्षित, निर्व्यसनी, चारित्र्य संपन्न आणि जतचा विकास करणाऱ्या उमेदवारालाच निवडून देणार. धन्यवाद.